काय सगळं?
मदत आनंदात हुशार व्यवस्थित.
कसं आहे तुमचं, तुमच्या घरातलं? तुझ्या ऐकू लागलं.
ऐकू नका.
देवाच्या दारामध्ये काहीतरी मनामध्ये पाप आलं.
कसं आहे?
अरे बाबा, तुझ्या आई कुणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडणं नाही.
होय होय होय, झाले झाले,
घरातली प्रत्येक गोष्ट वाटून घेते.
येते येते येते.
काय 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 हे का काय माहित? ओ दादा, विनंती आहे तुम्हाला, विनंती आहे जरा, उगाच रसिकांना त्रास होतोय. उठा, जाळीच्या बाहेर बसा, विनंती आहे. चांगलं काय काय माहित नाही. जाळीच्या बाहेर रसिकांना विनंती आहे, जाळीच्या आतमध्ये कुणीही येण्याचा प्रयत्न करू नका. ओके, करू सुरू. आलं आलं मनामध्ये काहीतरी पाप आलंच.
कसं आहे?
अरे बाबा, तुझ्या आई कुणाकडे म्हणजे आता तुझी आणि तुझ्या भावाची भांडण नाही.
होय होय होय, झाले झाले,
घरातील प्रत्येक गोष्ट वाटून घेतली आहे म्हणून म्हणजे तुझ्या आई तुझ्या धाकटा भावापाशी का तुझ्यापाशी आहे असं म्हणतोय मी.
येते येते. असं होय? आणि मग गेल्या वर्षी धाकटं पडती, चालू वर्षी माझ्याकडेच आहे.
असा म्हणजे तुझ्या आई तूच ठेवली जेवायला जेवायला म्हणतोय ना. एवढं काय टेन्शन घेतो तुला ह्यो?
आले ते राम राम.
राम राम, कसं आहे बरे?
मजेत.
तुझी बहीण कुणाकडे?
ग्रामपंचायत वाटेवर
आवाज आवाज एक मिनिट बोलू का? हा, तुमचा बिगर माईकचा आवाज मला येतो, मग एवढा माईक असून माझा आवाज तुम्हाला कसा येतो? एक हा हा सांगतो सांगतो, वारंवार सांगतो, फक्त पुढे येण्याचा प्रयत्न करू नका. कारण का तुमच्या तुमच्या कारवा करू नका. कार्यक्रम मोठा आहे, कार्यक्रम पदरात पाडू नका, विनंतीनुसार. हा झालं, वाढवलं ना? मागचा आवाज वाढवला ना? अरे ना काहीच वाढवलं. हा वाढवलं वाढवलं वाढवलं. ओके, काय अरे काहीतरी म्हणा म्हणजे पाप आलंच.
काय?
अरे बाबा, तुझ्या आई तुला काय काय म्हणजे आज सुद्धा बहीण आणू शकते माहेरी आहे म्हणून म्हणजे बाहेर आली का सासरी गेली?
आले सासरे सासरे.
आणि तुला काय वाटलं?
मला काय वाटलं?
<laughs> राम कसा आहे सागर, कसा आहे भरत? तुझ्या आई ह्याचा बाप कसा आहे? अरे तुझ्या आई ह्याचा बाप म्हणजे ह्याच्या बापाला तुझ्या आईने का गुरु बहीण मानली?
हा गुरुबाई, काय नाही, माझा अख्खं खानदान कोरोनामध्ये मेलं.
आणि तुला काय वाटलं? <laughs> राम राम.
मला काय विचार नको, तू काय लायकीचा आहे ते मला चांगलं माहितीये. तू माझ्या घराकडे वळच नको अजिबात.
आईने हरामखोर मी बोलायच्या अगोदर बोलून मोकळा झालाय. अहो पण मी काय बोललोय का नाही हो?
काय बोलायचं राखलंय का?
बर, मला कशाला बोललं?
तुला उशीर का आला?
आता काय ना पण मला अजून करतोय, मला बोलावला कशा करता?
अरे गावची यात्रा जवळ आली, यात्रा भरवली पाहिजे, तमाशा आणला पाहिजे, डीजे लावला पाहिजे, फटाके उडवले पाहिजे, तू पैसा खर्च केला पाहिजे.
वा तुमच्या पांढऱ्या ढोंगरातून लक्ष्मण तोटा लावला पाहिजे. त्याच्या पाहिजे म्हणतोय जिल्हाजी. अरे तमाशा मी आणतोय, यात्रा मी भरवतोय, हाय का माझं नाव आहे? माझं नाव आहे का?
अरे काय म्हणून तुझं नाव गाव काढायचंय?
आता
गावासाठी काय सुधारणा केलं नाही?
काय
गावात यायला रोड आहे रे, गुडघा इतकं खड्डे, गावात लाईट नाही, पाण्याची सोय नाही, टँकर मागवावं लागतात.
आता मित्रांनो खरं सांगा, 15 दिवस झाले गावामध्ये रोड करत चालले.
चालेल चालेल, तुझ्यामुळे
कुणामुळे? माझ्यामुळे. प्रत्येक चौकात मी मोठ्या मोठ्या मोरकुल्या लावल्या.
लावल्या, तुझ्यामुळे
कुणामुळे? माझ्यामुळे. तुमच्या सगळ्या काही खरा पुढे हापसे केले ते हा दांडा मोडत नाही एवढ्या.
दादा म्हणून काय तुझ्यामुळे
कुणामुळे सांगा? या हराम हे.
म्हणजे एवढे सगळे सुधारणा केल्या, महाराम करून एखादं डिजिटल लावता नाही आलं का?
आमच्याकडून चुकलं.
तुमच्याकडून चुकलं, मी नाही चुकू देणार. कुमार, तुला नावच पाहिजे ना, मी एक काम करतो, एसीच्या बाहेर तुझं स्मारक बांधतो.
मारक माझा मी काय पुसवलं नाही तेव्हा. अरे माझा वाहनात गावात मोर्चा काढायचा म्हणजे गावातल्या माणसाला आणलेल्या तमाशाला वाटलं पाहिजे. खरं काय नितीन कुमारचं नाव आहे ते?
अरे तू काळजीच नको करू, आताच्या आता आम्ही 5 जण तुला मागून लागतो.
मग
वागू करू सकाळी ना
कशाला माझ्या उडायला? अरे माझ्या बुवानी काय मी पुढं काय म्हणलं? फक्त तुम्ही पाच काय म्हणायचं? तुझ्यामुळे तुझ्यामुळे
तुझ्यामुळे.
माझ्या काय हागलं का तोंड करतो ह्यो?
अरे सगळं चांगलं चांगलं तू घेणार, आम्हाला दोनच शब्द दे.
येड्या, तुझ्यामुळे काही शब्द हलकाय काय?
हो.
तुझ्यामुळे शब्दाला किंमत आहे, वजन आहे, इम्प्रेशन आहे, आबरू आहे. पण मी नाही म्हणणार आहे तुझ्यामुळे.
काय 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 काय
मी कसं काय म्हणत? मी मेन पुढारी आहे ना दादा. तुम्ही पाच जणांनी म्हणायचं काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
तुझ्यामुळे तुझ्यामुळे. माझ्या काय पाच तोंड करतो ह्यो?
अरे एवढा मोठा मोर्चा काढायचाय, उन्हात आला तर मोकळच बोंबलं जायचं मी.
हे उडाले ढोलकी लेगिन बँजो ऍडव्हान्स घेऊन आले हाय की हे मारतो हे शबास हे मारते सांगा
शाबास. आहा ऐक तुला तुझ्या
ए कसं काय मोर्चातलं साथ पाहिजे.
हे नाद खोळा
नाद भरी 3000 काम ठरले.
काय पावती केली राव?
3 मध्ये 500 ऍडव्हान्स दिला, राहिले किती?
आव नाही सोपं आहे राव. 3 मधलं 500 गेलं, 2,500 राहिले.
तुझ्या आईला तुझ्या.
मारामारी मारामारी.
एका बुकीत मुठी झाला.
काय
तीन मधला अडीच गेलं. काय म्हणा?
500 गेले, अडीच राहिले.
अडीच राहिले नाही, किती राहिले?
मग किती राहिले?
500 500 5 नोटा. हो हो
त्यासाठी शाळा शिकलाय, दोन्ही एकच होते ना. मोर्चा कसा झाला पाहिजे?
नाद खोळा.
चल दारू पिऊन येऊ.
हो. माळकरी माणूस आहे, येत नाही तो. हो मग तुझ्या आईला तुझ्या पेटत नाही ना.
म्हणजे मार काढून पेतो.
ए देवा, ए धीरे पाडे. ए अरे गावात यात्रा कोणामुळे? अरे असं नव्हतंय. हे नव्हतं सांगितलंय. अरे ऐकय कुठं कुणाला काय केलं? हा अरे काय? हा आराम खोरा, तुला काय मुख्याला काढलंय होय? मुका मोर्चा कुठं असतोय? काय तुम्ही ह्याच्या नादी लागलाय राव? एक दूध, एक साखर, एक बळ. आता अरे गावात यात्रा कोणामुळे? अरे गावात तमाशा कोणामुळे? अरे गावात लाइटिंग कोणामुळे? अरे तुम्हाला भाकऱ्या कोणामुळे? अरे तुमची लग्न कोणामुळे? अरे तुम्हाला बायका कोणामुळे? अरे तुम्हाला पोरं कोणामुळे?
तुझ्यामुळं, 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 तुझ्यामुळं. त्या इथं भुसकाड उधळले मधीच गोल घालते.
ए, काय झालं रे? अरे ये रे.
पोरग गावची सुधारणा करते.
हा ना, तू म्हण, मी वाजवतो.
तू वाजव पटकन.
म्हण म्हण म्हण.
तुझ्यामुळे, तुझ्यामुळे, तुझ्या
स्वप्न.
तो गाव सुधारायला लागलाय का गाव पेसायला लागलाय?
असं काय म्हण?
तुला ऐकायला आलं?
ऐक, गावात यात्रा कोणामुळे? गावात लायटिंग कोणामुळे? आपली लग्न कोणामुळे? आपल्याला बायका कोणामुळे? त्यांना पोरं कोणामुळे?
किशा, ए किशोर, घे काढून.
परवा परवा झाला किशोर, परवा. या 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 या.
अरे माझ्यामुळे.
तू काढ आमच्या बायकांना पोरण, आम्ही भरतो दवाखान्याचे बिल.
नाही तर काय?
तरी म्हणलं संजय, तुझ्या थोरल्या पोराचा चेहरा आणि त्याचा चेहरा सारखा.
काय रे?
तुझ्या माझं थोरलं पोरग ह्याच्या पोरावानी एवढं मुटकं आहे. देव तुमचं वाटलं करेल, देव तुमचा सतनाश करेल. सगळ्या मोर्चाला ड्रेस लावले. काय
माझं राहिलेला 2500 रुपये मला पुढल्या गावाला वाजवायला जायचं आहे.
दिवे काय दादा, तापमान जास्त वाढल्यामुळे शेती बंद पडले.
नाही.
हा, ATM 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 बंद पडले.
मग आता
तेव्हा सकाळच्या पारी ये आणि जेवढं माझ्या साठलंय तेवढं घे काढून. तुझ्या आईला तुझ्या डोकी पोरांनी वळून पैसे मागायला आलाय. अरे मित्राला मित्र भेटले तुला चेष्टा मस्करी करायला मजा येत नाही. मला कशाला बोल, आपल्या गावसाठी कार्यक्रम आणला पाहिजे आणि आपल्या सगळ्यांचं भरपूर करमणूक आणि मनोरंजन झालं पाहिजे. किशोर, संजू, भरत आणि नागेवाडी यात्रे मुक्कामी मोठा तमाशा आलाय. सर्वात मोठा तमाशा, महाराष्ट्र शासन जीवन गौरव पुरस्कार विजयीचा तमाशा. अहो एवढंच काय, राष्ट्रपती पुरस्कार विजयीचा नंबर 1 तमाशा, सर्वांचा चाहता तमाशा, दर्जेदार तमाशा, मंगला बनसोडे करोडीकर हाय घरामध्ये सर्वांच्या भागाचे.